नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पूर्व विदर्भाच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपणाला दिसून येईल. त्यामध्ये गडचिरोली, हिंगोली, वाशिम, नागपूर या जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये आज आपणाला अतिमुसळधार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपणाला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी या भागामध्ये सुद्धा आपणाला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी ही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येईल. तसेच गोव्यामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता. तसेच मुंबई, पालघर या भागामध्ये सुद्धा आज ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला आज दिसून येऊ शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण राहील. काही जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या तुरळक सरी दिसून येतील. सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये घाटमाथ्यावर पर्जन्य छायेच्या क्षेत्रामध्ये आज आपणाला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सांगली पूर्व भागामध्ये, सोलापूर पश्चिम भागामध्ये आज ढगाळ वातावरण दिसून येईल. काही ठिकाणी सकाळीच हलक्या सरी दिसून येतील. दुपारच्या नंतर सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सांगोला, मंगळवेढा या भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसून येईल. दुपारच्या नंतर हलक्या ते मध्यम सरी आपणाला काही भागात दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, जत या भागामध्ये सुद्धा दुपारच्या नंतर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सोलापूर, सांगली जिल्ह्यातील वातावरणामध्ये बदल दिसून येऊ शकतो. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.